आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजप संघटन मजबूत करण्यासाठी भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशावरून भाजप अनुसूचित जाती मोर्चेचे प्रदेश अध्यक्ष माजी मंत्री दिलीपराव कांबळे यांनी भाजपचे सक्रिय कार्यकर्ते रामराव भालेराव यांची अनुसूचित जाती मोर्चाच्या प्रदेश चिटणीसपदी निवड केली आहे. या निवडीचे नियुक्तीपत्र माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते रामराव भालेराव यांना देण्यात आले. यावेळी संचालक गोविंदराव शिंदे नागोलीकर, nanded कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख लहानकर, महानगर पालिकेचे माजी सभापती किशोर स्वामी, भाजप तालुका अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मणराव इंगोले, प्रदेश सदस्य बालाजी स्वामी, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष सुधाकर पाटील कदम, माजी सभापती शामराव पाटील टेकाळे, संचालक निळकंठ मदने, पत्रकार नागोराव भांगे, तालुका सरचिटणीस अवधूत कदम आदी उपस्थित होते. रामराव भालेराव यांची भाजप अनुसूचित जाती मोर्चाच्या प्रदेश चिटणीसपदी निवड झाल्याबद्दल अनेकांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या आहेत.
रुपयाच्या विकास अशा प्रकारे 1.25 कोटी रुपयांचा विकास निधी आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी दिलेला आहे आणि त्यासाठी या नवीन.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा nanded.